कर्जत-जामखेड मतदारसंघातून काठावर निवडून आलेले आमदार रोहित पवार सध्या वेगळ्याच मूडमध्ये आहेत. शनिवारी सकाळी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी एक स्टेटमेंट बॉम्ब टाकला. उपमुख्यमंत्री अजितदादांच्या निधनाबाबत आम्हाला ज्या शंका आहेत त्यावर आपण येत्या दहा तारखेला बोलणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शिवाय दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाबाबत अजित पवार व शरद पवारांमध्ये काय सुरू होतं यावर आपण बारा तारखेला बोलणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. आमदार रोहित पवार हे सध्या राज्याच्या व कुटुंबाच्या राजकारणात व्यस्त दिसत आहे. परंतु ज्या मतदारसंघाने त्यांना आमदार केलंय त्या कर्जत जामखेडकडे मात्र त्यांचं सपशेल दुर्लक्ष झालंय. मतदारसंघही आपलं कुटुंब आहे हेच ते विसरलेत. दोन दिवसांपूर्वी त्यांच्या मतदारसंघातील पोलिसाला भर चौकात बेदम मारहाण केली. त्यानंतर शुक्रवारी पहाटे एका नृत्यांगणेवर कोयत्याने सपासप वार करण्यात आले. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. आमदार रोहित पवार यांनी शनिवारी पत्रकारांना आपल्या कुटुंबातील काही प्रश्नांना उत्तर दिलं. शरद पवार साहेबांनी गुरुवारी आमच्या कुटुंबात सगळ्यांना मार्गदर्शन केलं. जय पवार, मी आम्ही सगळे तिथे होतो. ते मार्गदर्शन भावनिक स्वरूपाचं होतं. काही गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळात कराव्या लागतील. दादांच्या स्मरणार्थ काही गोष्टी करायच्या आहेत. त्याबाबत काल साहेबांची आमची चर्चा झाली, असंही रोहित पवारांनी स्पष्ट केलं. यावेळी रोहित पवार यांना सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. यावर रोहित पवार यांनी बोलणे टाळले. मी फक्त दहा फेब्रुवारीला अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत असणाऱ्या काही शंका उपस्थित करणार आहे. तर बारा तारखेला मी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाबाबत काय ठरलं होतं ते सांगणार आहे. आम्ही विलिनीकरण का करणार होतो, दादांच्या आणि आमच्या मनात नेमकं काय होतं हे मी सांगणार आहे, असे रोहित पवार यांनी म्हटलं. रोहित पवार सध्या आपल्या पक्षाच्या विलिनीकरणाच्या कामात व्यस्त असल्याचं दिसत आहे. मात्र याच काळात त्यांचा कर्जत-जामखेड मतदारसंघ मात्र अशांत झालेला दिसत आहे. त्यांच्या मतदारसंघातील कायदा व सुव्यवस्था धोक्यात आल्याचं दिसत आहे. त्यांना ज्यांनी मतदान केलं तेच मतदार आज जीव मुठीत धरून वावरत आहेत. मतदारसंघ हाही आपले कुटुंबच आहे हे सपशेल विसरल्याच्या चर्चा आता मतदारसंघात सुरू झाल्या आहेत. पाच फेब्रुवारीला जामखेड येथील खर्डा चौकात एक हेड कॉन्स्टेबलवर जीवघेणा हल्ला झाला. जामखेड पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल संजय लोखंडे हे आपल्या सहकाऱ्यासह एका पंचनामा करून परतत होते. त्यावेळी त्यांच्या दुचाकीला जामखेडमधील टाटा टॉवर चौकात राहणाऱ्या शहनवाज शफीक सय्यद वय चोवीस आणि जिशान शफीक सय्यद वय बावीस या दोघांनी कट मा या दोघांनी कट मारला. दुचाकी चालविणारा शहनवाज हा गाडी चालवतेवेळी मोबाईलवर बोलत चालला होता. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल संजय लोखंडे यांनी या दोघांना समजावलं, तर या दोघांनीही पोलीस लोखंडे यांना लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. पोलीस असला तर गेला उडत असं म्हणत शिवीगाळही केली. या मारहाणीत पोलीस लोखंडे हे जखमी झाले. याबाबत लोखंडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु आता गुंडांकडून पोलिसांनाच मारहाण केली असेल तर सामान्यांचं रक्षण करणार कोण, हा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. मारहाण करणाऱ्यांना कोण पाठबळ देतंय हे कुणाचे कार्यकर्ते आहेत? पोलीस असला तर गेला उडत ही कोणती भाषा आहे हे प्रश्न पुढे आले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी जामखेडमध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार घडला. फोन ब्लॉक का केला या कारणावरून जामखेडमधील एका नृत्यांगणेवर कोयत्याने हल्ला करण्यात आला, तर दुसऱ्या नृत्यांगनेला धमकी देण्यात आली. शुक्रवारी पहाटे दोन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. गायत्री तुषार सावंत राहणार तपणेश्वर गल्ली जामखेड असे जखमी नृत्यांगनेचे नाव होते.
गायत्री ही जामखेडमधील तपणेश्वर भागात आपली मैत्रीण मनीषा जावळे हिच्यासोबत राहते. गुरुवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास तिला राहुल अशोक कचरे, राहणार खळेगाव, तालुका गेवराई या तरुणाचा फोन आला. राहुल व गायत्री हे पूर्वी एकमेकांना ओळखत होते. पाच वर्षांपासून त्यांची ओळख होती. परंतु आता दोन हजार चोवीस मध्ये या दोघात काहीतरी वाद झाल्यानंतर गायत्रीने राहुलसोबत बोलणे सोडून दिले होते. मध्यंतरी एका घटनेवरून गायत्रीने राहुल विरोधात पोलिसात तक्रारही केली होती. परंतु तरीही गुरुवारी रात्री त्याने फोन केला. फोनवर त्याने माझ्याशी का बोलत नाही, माझे तुझ्यावर प्रेम आहे, माझा नंबर ब्लॉक केला तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. गायत्रीने हा फोन कट केला. त्यानंतर त्याच रात्री शुक्रवारी पहाटे दोन वाजता राहुलने गायत्रीच्या रूमवर येऊन तिच्यावर कोयत्याने हल्ला केला. गायत्रीच्या बोटांवर, हातावर व डोक्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात गायत्री गंभीर जखमी झाली. हल्ल्याच्या दरम्यान गायत्रीची मैत्रीण मनीषाही तेथेच होती. ती मध्ये पडली, त्यावर राहुलने तिलाही जीवे मारण्याची धमकी दिली. गायत्रीने जामखेड पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून राहुल कचरे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सलग घडलेल्या या दोन घटनांनंतर जामखेडकर प्रचंड तणावात आहेत. शहरात सध्या भीतीचे वातावरण पसरले आहे. परंतु आमदार रोहित पवार सध्या राज्याच्या राजकारणात व्यस्त आहेत. मतदारसंघाकडे द्यायला त्यांच्याकडे वेळच नाही अशी ओरड होऊ लागली आहे. ज्यांच्या मतदारसंघातील पोलीस व महिला सुरक्षित नाहीत ते राज्य काय सुरक्षित ठेवणार असा प्रश्न विचारला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.